गव्हर्नमेंट शाळा येते तुम्ही प्रायव्हेट शाळा तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहिती आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात ला कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठले सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो कस सोयाबीनचं झालंय कांद्याचं झालंय सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्या वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे असतो दादा तर फक्त माझ्या इतकं वाईट वाटत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या विरोधात मजुरांच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर करायला गेलो तर लोक त्यांच्या तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे दो रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही तरी चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का महिना दादा पण आमच्या भाऊ द्या तू आता किती अकरावी वारे करणार अकरावी तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कॉलेज हिच तू आठवी अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत तुला गेली अकरावी बारावी नंतर पण तिला त्या संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी आम्ही घेत आहे असा शब्द व्हिडिओ कॅप